आपले ध्येय काय असावे हे ठरवण्याची बुद्धी परमेश्वरांनी माणसाला दिलेली आहे, ती मात्र खालच्या प्राण्यांना दिलेली नाही. हाच माणसात आणि त्या प्राण्यात फरक आहे. प्राण्यांना प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात, त्याचप्रमाणे माणसाला देखील आलेले भोग हे भोगावे लागतात बरं. पण भगवंतांचा पाठिंबा ज्याला असतो ना, तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो. प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टीचे कारण असते असे म्हणायला हरकत नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागलेले आहेत, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुख दुःख त्यांना झालेलेच नाही. माझे सर्व हे त्यांच्या कृतीचे फळ आहे असे म्हटले की क्रिया तर चालतच असते, पण करते पण कधीच राहत नसते, या पद्धतीने असते. म्हणून माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्ही बाळूमामांच्या नामात राहा. कारण लक्षात घ्या, प्रत्येक माणसाच्या हातात कष्ट करणे आहे, पण त्या कष्ट करणार नक्कीच कष्टांना प्रत्यक्ष चांगले फळ आणि प्रत्यक्ष चांगल्या गोष्टी देणं हे मात्र परमेश्वरांच्या हातात आहे. पण परमेश्वर प्रत्येकांना सर्व गोष्टी देत असतात, फक्त कर्म देखील चांगले करावे लागतात, हे देखील तितक्या पद्धतीने सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे गोड आणि देवी संदेश सर्वात आधी जर तुम्हाला प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. मित्रा, प्रेमळ भक्ता, मी पाठवलेला हा संदेश तुझ्याकडे जितका वेळ आहे ना, तू तितका वेळ मात्र आज नक्कीच घाल. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम योग्य वेळ आहे. म्हणून हा संदेश आज दुर्लक्ष करू नको. हा संदेश तुझ्यासाठी सर्वात चांगला आणि सर्वात उत्तम संदेश आहे. म्हणून तुझ्याकडे जितका वेळ आहे तू तितका वेळ आज दे. करते पण जाण्यास भगवंतांचे स्मरण ठेवावे व स्मरणास नाम हे उत्तम एक पद्धतीचे साधन आहे, हे देखील खरे. काही वेळा आपले साधन चांगले होते, पण आपण लगेच खाली येतो. वरची पातळी टिकवता आली पाहिजे. साधन चांगले व्हावे, नक्कीच भगवंत भेटावा यासाठी तुकाराम महाराजांचा जीव झुरणीला लागला होता, तसे झाले पाहिजे. मी आता का जगतो हा प्रत्यक्ष प्रश्न नेहमी स्वतःला विचारावा. म्हणजे नको त्या व्यापात प्रत्यक्ष आपण कसे गुंतलो आहो हे लक्षात येऊन साधनाकडे प्रत्यक्ष लक्ष आपले वाढेल. खरोखर जीवन ही समस्या झाल्याखेरीज साधन होणार नाही. नेमाचा वेळ सोडून इतर वेळी नामस्मरण करताना कंटाळा का येतो? खरे म्हणजे आता तरी नामाखेरीज इतर गोष्टींचा कंटाळा आला पाहिजे. जोपर्यंत आपण कशात तरी गुंतलेले असतो तोपर्यंत कंटाळा ही एक पद्धतीची समस्या होत नसते. आज कंटाळा नाहीसा करण्याचे आपले सर्व उपाय उपाधींवर अवलंबून असतात. नक्की उद्योगात मन गुंतलेच नसेल तेव्हा ते काय करते? देह उद्योगात गुंतलेले असताना सत्पुरुषांचे मन कोठे गुंतलेले असते याचा आपण मात्र अंदाज करू शकतो. पण नुसते बसलेले असताना त्यांचे मन कोठे असते? प्रत्यक्ष यावेळी ते निर्विचार प्रत्यक्ष समाधानी अवस्थेत असतात, हे देखील तितक्या पद्धतीने सत्य आहे. ज्याप्रमाणे एखादा बाप बँकेत पैसे ठेवतो आणि त्याचे व्याज आपल्या मुलाला आपल्या पश्चात मिळवण्याची व्यवस्था करत असतो, त्याचप्रमाणे ज्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे त्यांना निदान अंतकाळी तरी सद्बुद्धीचे व्याज मिळवण्यासाठी भरभरून भांडवल मी प्रत्यक्ष गोंदवल्यास ठेवलेले आहे. मनुष्य कितीही भ्रष्ट बुद्धीचा जरी झाला ना तरी गोंदवल्याला आला की मग त्याच्या प्रत्यक्ष बुद्धीचा पालट झालाच पाहिजे. निदान अंतकाळी तरी तो तिथे येऊन चांगला मरेल, हीच खरी निष्ठा आहे. मित्रांनो, नामावरची निष्ठा आपण भगवंतांशी काही ना काही करणारे प्रत्यक्ष कारणाने संबंध ठेवावा, त्यांच्याशी बोलावे, त्यांचे नाम घ्यावे. नामासारखे दुसरे खरे साधन आपल्याकडे नाही. वासरू घेऊन गेले म्हणजे जशी गाय पाठीमागून आपोआप येत असते, त्याप्रमाणे आपण जर भगवंतांचे नाम घेतले की भगवंत त्यामागे येत असतात. याकरिता सतत त्यांचे आपण ध्यान करावे आणि मनातून आपले भगवंतांशी नाते जोडून ठेवावे. यासारखा दुसरा सुलभ उपाय आपल्याकडे नसतो. नामावरची निष्ठा कसे काम करते हे मात्र निष्ठेने नाम घेणाऱ्याला समजून जाते. नामाचे प्रेम ज्याला लागले त्याच्या मागे परमात्मा प्रत्यक्ष उभा राहिला, हे अगदी सत्य आणि सत्य गोष्ट मी तुम्हाला सांगून टाकतो. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितका किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन मात्र हे संदेश ऐका. दोन घडीच्या डावात शेवटपर्यंत उत्कृष्टता टिकून ठेवणार, पण तितक्याच चपलाईनं आभाळात पोहोचल्या नक्की पोहोचल्या अस्तित्वाला जमिनीवर आणून सोडणारं एकमेव शाश्वत सत्य हे म्हणजे जीवन असते, हे देखील खरे. मित्रांनो, सहनशीलता असली पाहिजे आणि हास्य हे एक पद्धतीचे यशस्वी व्यक्तीचे दोन महत्त्वाचे गुण असतात बरं. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नसते, तर सहनशीलता प्रश्न निर्माण करत नसते, हे देखील खरे. वागणूक हा एक असा आरसा असतो की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवित असतो. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने वागत असता, ज्या पद्धतीने तुमचे व्यवहार आहेत, ज्या पद्धतीने तुमची बोलण्याची भाषा आहे, त्या पद्धतीने पुढला व्यक्ती तुम्ही कोणत्या पद्धतीचे आहात आणि तुमची झेप कुठपर्यंत आहे या प्रत्येक गोष्टी समजून जातो, हे देखील खरे. माणसं त्यांच्या गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार दूर जात असतात, हे अगदी तुम्ही लक्षात ठेवायचे. सल्ला नेहमी स्पष्ट वक्तव्याकडून घ्यावा, गोड बोलणाऱ्यांकडून तुम्ही घेऊ नका, कारण गोड बोलणारा सल्ला मात्र अगदी आपल्या मनाला पटेल असा देतो, पण तो सल्ला जर आपण खरोखर कृतीमध्ये उतरवला तर त्याचा प्रत्यक्ष सल्ला आपल्याला प्रत्यक्ष सर्वात मोठे काम भोगायला लावत असते. म्हणून सल्ला घ्यायचाच असेल तर चांगल्या व्यक्तींचा तुम्ही सल्ला घ्या, अनुभव आलेल्या व्यक्तींचा सल्ला घ्या, यशस्वी झालेल्या व्यक्तींचा सल्ला घ्या. आणि सर्वात मोठी गोष्ट, जो व्यक्ती अयशस्वी झालेला आहे म्हणजे ज्या व्यक्तीला धक्क्यावर धक्के जास्त बसलेले आहेत, सर्वात प्रथम तुम्ही त्या व्यक्तीपासूनच सल्ला देखील घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी परमेश्वरांचा संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ मात्र हा संदेश ऐका. दिसणं आणि असणं यातील फरक जर कळला की फसणं माणसाचं जास्तीत जास्त काळ बंद होऊन जातं. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे कोणता माणूस कशा पद्धतीचा आहे, कोणता माणूस कशा पद्धतीने वागतो, या प्रत्येक गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे प्रत्यक्ष आयुष्यात तुम्हाला कधीच दुःख होणार नाही हे देखील खरे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू खरोखर गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम गोष्टी मी तुला देऊन टाकेल. तू फक्त विश्वास ठेव माझ्या शक्तीवरती, तू विश्वास ठेव माझ्या प्रत्यक्ष कृतीवरती. कारण जी गोष्ट मी तुला देणार आहे ती गोष्ट तुझ्या मनातली नाही, पण तीच गोष्ट तुझ्यासाठी योग्य आहे. यावरती देखील तुम्हाला आणि आपण प्रत्येकाला विश्वास हवा. म्हणजे आयुष्यात प्रत्येक गोष्टी आपल्याला परमेश्वर चांगल्याच देऊन टाकतील हे देखील अगदी खरे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जी गोष्ट तुला हवी आहे त्या गोष्टी मिळवायच्याच असतील तर तुला त्यासाठी कष्ट देखील करावे लागतील. हे देखील अगदी खरं आणि अगदी सत्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला ज्या गोष्टी मिळवायच्या असतात त्या प्रत्येक गोष्टी खरोखर आपल्याला मिळत असतात. फक्त संयम ठेवणं हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते कधी माणसात नसतात. हे खरी आणि सत्यच परिस्थिती. ओझा आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. कारण लक्षात ठेवा, तुम्ही ज्या माणसाला आपले दुःख सांगत आहात त्या दुःखावर तो माणूस प्रत्यक्ष त्या दुःखासाठी चांगला पर्याय, चांगले उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत आहे की त्या दुःखांना ऐकल्यानंतर, तुमच्या प्रत्यक्ष दुःखांना ऐकल्यानंतर तो माणूस अगदी अजून जास्त आनंदी होत आहे. या गोष्टी तुम्हाला अगदी सर्वात लवकर समजून जे प्रत्यक्ष घ्यायचे आहेत हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मनाचं एक बरं असतं बरं का, ते काही बोलत नाही पण त्याचं म्हणणं हे खरं असतं, हे देखील खरे. म्हणून लक्षात घ्या, नक्कीच संभाषणाचा सर्वात वाईट वाईट प्रकार म्हणजे वादविवाद असतो. नक्कीच बस जीवनात कितीही कमवायचे असले तर तुम्ही चांगले कर्म कमवा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे ती गोष्ट म्हणजे स्वतःचे मूल्यमापन बुद्धीने करा आणि समोरच्या व्यक्तीचे हृदयाने मूल्यमापन करा, हे तुमच्यासाठी कधीही चांगली गोष्ट आहे. स्वतःची चूक स्वतःला कळण्यास प्रत्यक्ष बरेच अनर्थ टळू शकत असतात. म्हणून तुमची जी चूक होत आहे तुम्ही तुमच्या चुकींकडे जास्त प्रत्येकाने लक्ष द्या, म्हणजे येणाऱ्या काळात आणि येणाऱ्या प्रत्येक प्रत्येक वेळी तुम्हाला जास्त दुःख होणार नाही. जशी दृष्टी असेल तशी ही सृष्टी असेल, म्हणून तुमचा दृष्टिकोन नेहमी चांगला ठेवा, म्हणजे तुम्हाला ही सृष्टी नेहमी चांगली आणि सर्वात उत्तम दिसून जाईल. नक्कीच मित्रांनो, एक गोष्ट देखील तुम्हाला लक्षात ठेवायची आहे बरं का, ती गोष्ट म्हणजे जर खरोखर तुम्हाला जीवनात काहीतरी गोष्टी प्राप्त करायचेच असतील तर सर्वात चांगली गोष्ट प्राप्त करण्यासाठी एकच आहे, परमेश्वरांचे नाम घेणे आणि परमेश्वरांची प्राप्ती करणे. कारण लक्षात घ्या, प्रत्येकाला धन हवे असते, पण परमेश्वरांची प्राप्ती कोणालाच प्रत्यक्ष परमेश्वर हवा नसतो, हे देखील खरे. पण ज्याला परमेश्वरांची आवड असते त्याच्या आयुष्यात प्रत्यक्ष काही नसले तरी देखील समाधान मात्र त्याच्या आयुष्यात परमेश्वर भरपूर जास्त देत असतात. हे अगदी खरं आणि सत्य गोष्ट आहे. लक्षात घ्या, ज्याचे कर्म चांगले असतात त्याला शांत झोप लागत असते. मनुष्य स्वभावाची सुद्धा परिमाणे नक्की परिमाणे असतात बरं का, फक्त ते त्यातून निर्माण होणाऱ्या परिणामातून मोजली जातात. तोपर्यंत विमानाने धावपट्टी सोडलेली असते, इच्छा असूनही उतरता येत नसते, हे अगदी खरे. नक्की घड्याळाला प्रत्यक्ष त्या सेकंड काट्याची स्फूर्ती आणि त्याच्या नक्की सडसटीत बांधा या मागचं रहस्य याचा शोध आता लोक घेऊ लागलेली आहेत, हे देखील खरे. प्रामाणिकपणा, चांगुलपणा व कर्तृत्ववान हे गुण शब्दकोशातच प्रत्यक्ष चांगले वागतात, नक्की वाटत असतात. प्रत्यक्षात शब्दकोशात कधीही नसणारे शब्द जास्त चांगला संधीचा आपल्याला फायदा घेऊन जात असतात, हे देखील तितक्या पद्धतीने अटळ आणि खरं सत्य आहे. चांगले व्यक्तिमत्व नक्कीच कधी जन्म घेत नसते, ते निर्माण करावे लागते. तुमच्यासोबत दुसऱ्यांचंही भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात भगवंत कोणत्याच गोष्टीची प्रत्यक्ष कमतरता पडू देत नसतात, हेच अगदी सत्य गोष्ट आहे. ही अगदी खरी गोष्ट सांगून टाकतो. तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी मात्र काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर तुम्ही सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहिती नसतं की सकाळी आपल्याला खरोखर मंदिरात जायचं आहे की स्मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. नक्कीच धडा तर लहान मुलाकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच बिलगतात. नाती जपत राहा आणि जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढणारा पण नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. हे अगदी प्रत्यक्ष खरी गोष्ट आहे ही तुम्ही समजून घ्या. सुंदरता नसली तरी चालेल, सोज्वळता तुमच्यात असला पाहिजे. सुगंध नसला तरी चालेल, दरवळ असायला पाहिजे. नातं नसलं तरी चालेल, आपुलकीचे बंधन असायला पाहिजे. प्रत्यक्ष भेट होत नसली तरी चालेल, स्नेहमय गोड संवाद मात्र असला पाहिजे. दोन क्षण सुखाचे असतात तर इथे दोन क्षण दुखाचे. हे आयुष्य आहे, इथे असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही तुम्हाला हात देतील, त्यांना तुम्ही सोबत घेऊन चालायचं, तर काही मात्र हात सोडून तिथल्या तिथे मोकळे होतील, त्यांना तिथे सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडलं नाही मनासारखं म्हणून कधीच एकाच गोष्टीसाठी रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून मात्र कधीच जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस परमेश्वरांनी ठेवलेला आहे, त्या दिवसाचे तुम्ही वाट पाहत राहा आणि आनंदाने जगा. कारण लक्षात घ्या, हे आयुष्य आहे, आपल्याला असंच जगायचं आहे. तुम्ही जर एखाद्याच्या व्यक्तीच्या मनासारखे वागाल, म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला म्हटले की नक्कीच तुझे खरोखर आयुष्य एवढं दुःखी आहे, तुझ्या आयुष्यात इतके दुःख आहे, खरोखर तू काहीच करू शकणार नाही, अशा पद्धतीने जर तुमच्या एखाद्या व्यक्तीने जवळच्याच असो किंवा लांबलच्या जर असे नकारात्मक विचार जरी म्हटले तरी त्या व्यक्तीकडून तुम्ही दूर राहा. कारण लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट माणूसच ठरवत असतो. शक्य आणि अशक्य गोष्टी प्रत्येक माणूस त्याच्या बुद्धीच्या कुवतीवर ठरवत असतो. प्रत्येक गोष्टी आपल्यासाठी खरोखर शक्य आहेत. या गोष्टी जर तुम्ही ठरवाल तर खरोखर परमेश्वर देखील तुमच्यासाठी सर्व गोष्टी शक्य करून टाकतील. हे अगदी खरं आणि अंतिम सत्य आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला प्रत्येक आळी आम्ही सांगत आलोय की जीवनात काही प्राप्त करायचंच असेल तर तुम्ही भगवंतांची प्राप्ती करा. कारण लक्षात घ्या, माणूस कितीही कमवून जरी ठेवला तरी माणसाला जर भगवंतांचा पाठिंबाच नसेल तर खरोखर माणसाने जेवढं काही कमवून ठेवलेलं आहे त्याचा काहीच त्याला लाभ मिळत नाही. म्हणजे लाभ म्हणण्याचा अर्थ आमचा समाधान आहे. म्हणजे लक्षात घ्या, जर माणसाकडे एवढं मोठं जरी असलं तरी जर त्या माणसाला समाधानच नसेल तर काय त्याच्या प्रॉपर्टीला अर्थ आहे, हे तुम्ही समजून घ्या. म्हणून आपल्याला जे काही दिलेलं आहे परमेश्वरांनी त्यामध्ये प्रत्येकजण आनंदी राहा आणि खरोखर तेच आपल्यासाठी अगदी उत्तम आहे असं आपण समजलं पाहिजे. आणि नेहमी परमेश्वरांचे आपण नामस्मरण केले पाहिजे, हेच आपल्यासाठी अगदी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश मन लावून ऐकल्याबद्दल धन्यवाद. एक गोष्ट सांगून टाकतो, परमेश्वर सर्वीकडे आहे, फक्त तुम्हाला त्यांना निस्वार्थ मनाने हाक मारायची आहे, निस्वार्थ मनाने तुम्हाला त्यांच्यावरती प्रेम करायचं आहे, मगच खरोखर तुम्हाला परमेश्वरांची प्राप्ती होऊन जाईल. अन्यथा जर तुम्ही स्वार्थासाठी परमेश्वरांची भक्ती कराल तर नक्कीच तुम्हाला काहीच प्राप्त होणार नाही. हे आजचं सर्वात मोठं सत्य.
तुम्ही लक्षात घ्या, तुमच्यासाठी चांगलं आहे.